Hello family, Sunday special plan आहे इडली सांबरचा. मागच्या आठवड्यात डोसा बनवला ना, तर मग आता आहे इडली सांबरचा प्लॅन. मस्त असं सांबर बनवून घेतलं, डाळ शिजवून घेतली, चिंच, बटाटा, टोमॅटो, कांदा, हळद, मीठ आणि लाल मिरची पावडर टाकून सांबरला 3 शिट्ट्या केल्या. आता देऊया मस्त असा सांबरला तडका. तडक्या पॅनमध्ये घेतले तेल, टाकली खूप सारी मोहरी, त्यानंतर थोडीशी मेथ्या दाणे, हिंग आणि चटपटीत असं सांबर आपलं तयार होणार आहे. तडक्यासाठी मस्त लाल लाल मिरची अशी अख्खी तोडून टाकली आहे आणि टाकूया त्यामध्ये भरपूर असा कढीपत्ता. कढीपत्ता अंगावर उडतो म्हणून लांब सरकलेली आहे <laughs> बाजूला. आणि मस्त असा सांबरला तडका देऊन घेऊया. रविवार असतो, रविवारमुळे दुसरं काही मेनू बनवायची इच्छा होत नाही आणि दुसऱ्या दिवशी चतुर्थी सोमवार, त्यामुळे आदल्या दिवशी नॉनव्हेज हे शक्यतो केलं जात नाही. तर मग आज बनवला इडली सांबर प्लॅन. जेवण पण हेच, नाश्ता हेच आणि म्हटलं आज हेच खाऊया. तर बघू शकता सांबरला कलर किती छान आला आहे, खमंग असा तडका बसला आहे, मस्त असं सांबर रेडी झालेलं आहे. छान कलर दिसतो ना, एकदम हॉटेल स्टाईल. मी वापरते सुहानाचा सांबर मसाला. भरपूर कंपनीचे भरपूर याचे सांबर मसाले आहेत, पण मी फक्त सुहानाचा सांबर मसाला वापरते. फ्लेवर भारी असतो. आणि व्हिडिओ आज पोस्ट होणार आहे तुम्हाला. आज आहे चतुर्थी, तर सांबर मस्त असं खमंग उकळी काढलेली आहे आणि आपली आवडती हिरवीगार गावरान कोथिंबीर भरपूर अशी टाकून घेतली आहे आणि सांबर असं मस्त आपलं रेडी झालं. चिंचगूळ घातला होता शिजताना आणि फोडणी दिली आहे सांबर मसाला वगैरे टाकून. आणि कलर तुम्ही बघू शकता, झालं आहे ना साऊथ इंडियन स्टाईल, एकदम साऊथ इंडियन स्टाईलच सांबर बनवते मी. आज शेवगा वगैरे काय नव्हता टाकायला त्यामध्ये आणि लाल भोपळा पण नव्हता, त्यामुळे फक्त बटाटा टाकला आहे, तरीही अप्रतिम सांबर रेडी आहे. आता इडल्या लावून घेऊया पटापट, कारण सांबराच्या वासांनी मुलं लगेच मम्मी भूक लागली भूक लागली दे ना पटकन करून, म्हटलं ठीक आहे. आणि शिवच्या फार आवडता आहे इडली सांबर. तो बाहेर जरी कुठे गेलो ना तर तो इडली आणि उत्तप्पा किंवा डोसा याचाच नाश्ता करतो, बाकी तो दुसरं काही खात नाही. इडली मेकर आहे हे माझं, यामध्ये इडल्या लगेच पटापट अशा लावून घेतल्या एकसारख्या. भांडं मी ठेवून देते माळ्यावर, धुवून काढून त्याला तेला पाण्याचा हात लावून स्वच्छ हाय फ्लेमवर इडल्या लावलेल्या आहेत. आता घेऊया खोबऱ्याची चटणी करून, कारण इडलीबरोबर चटणी हवी आहे. ओलं नारळ, डाळवं, कोथिंबीर, थोडीशी पुदिन्याची पानं आणि साखर, मीठ, हिरवी मिरची, कोथिंबीर हे सगळं घेतलं. डाळवं म्हणजे फिक्क्या डाळ्या, ओलं खोबरं घेतलं आणि त्यामध्ये आता एक छोटीशी वाटी भरून शेंगदाणे भाजून घालतीये आणि मस्त अशी त्याची बारीक चटणी वाटून घेऊया.
खूप छान लागते ही चटणी. या पद्धतीने वाटून झाली आहे. आता देऊया चटणीलाही तडका. आणि कुणाकुणाचं इडली सांबर आवडतं आहे मला नक्की कमेंट्स करा. तुम्ही कमेंट्सच करत नाही यार, मी किती वेळा सांगते कमेंट्स करा. तुम्हाला प्रॉब्लेम आहे का काही? तुम्ही व्हिडिओ बघता, सगळं बघता, मग कमेंट करा ना. आणि फेसबुक पेजला फॉलो पण करा. आणि इडली सांबर तयार झाला आहे. इडल्या झाल्या, अशी सुरी टाकली आहे त्याच्यामध्ये तर कुठेही चिटकली नाही, याचा अर्थ इडली झाली. आता चटणीला फोडणीची वेळ आली आहे. आता मस्त अशी सगळी चटणी भांड्यातनं मिक्सरच्या जारमधनं पातेल्यामध्ये काढून घेते. आणि फक्त जरी कुणी सांबर खात नसेल तर फक्त ही इडली चटणी जरी खाल्ली ना तर खरंच कमाल लागते, भारी लागते एकदम. आणि डोसे म्हणा किंवा इडली सांबरचा नाश्ता म्हणा, आम्हाला घरात फार आवडतो. पुन्हा पॅनमध्ये, तडका पॅनमध्ये तेल घेतलं, भरपूर मोहरी, जिरं, थोडासा मेथ्या, भरपूर असा हिंग आणि कढीपत्ता. खूप सोपी चटणी आहे ही, पण लागती भन्नाट एकदम बरं का, भारी लागते. कुणाकुणाचं इडली सांबर फेवरेट आहे, आवडतं आहे? माझं तर खरंच आहे ऑल टाईम फेवरेट आहे इडली सांबर, खूप आवडतं घरात सगळ्यांना. आणि मस्त कढीपत्ता टाकला आणि चटणीला तडका देऊन घेऊया. आता छानपैकी असा खमंग कडकडू द्यायची मोहरी वगैरे आणि गरम गरम तडका चटणीमध्ये ओतून द्यायचा. ही चटणी शिजवायची वगैरे नाही. या पद्धतीने तडका दिला, चटणी खायला रेडी झालेली आहे, बघू शकता. मग हवं असेल तर थोडं लिंबू पिळू शकता तुम्ही, पण मी नाही, कारण सांबर आंबट आहे ना आता चिंच टाकल्यामुळे, तर मग लिंबू नाही पिळत. आणि ज्यावेळेस डोसा करतो त्यावेळेस लिंबू पिळते. इकडे पहिली बॅच काढून झाली आहे, दुसरी बॅच दीदी लावती आहे. आणि इडल्या बघू शकता किती फुलल्यात, किती स्पंजी झाल्या आणि इतक्या हलक्या झाल्या ना. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मी अजिबात सोडा वगैरे वापरलेला नाही, फक्त मीठ टाकून घेतलं. आणि बघू शकता इतक्या हलक्या फुलफुल तर इतक्या स्पंजी ना की अगदी कापसागत इडल्या झाल्या होत्या, कमाल इडल्या झाल्या होत्या, भारी एकदम. आणि बघू शकता आता इडली सांबर सर्व करूया. शिवराज वाट बघत बसलाय हॉलमधनं, सारखा आवाज येतोय, मम्मी दे की ग, दे की ग, असा चिडतो. तू नंतर काढ ना ग व्हिडिओ मम्मी, दे ना लवकर खायला. म्हटलं ठीक आहे. मग आता आज नितीन आहे दुकानामध्ये संडेचं, सोनू नाश्ता करून जाणार आहे, तो पण सकाळी गेला होता नाश्त्याला, पुन्हा आला 11:30ला. आणि आता शिवला, आज शिवचा मान आहे, आज शिवला सर्व करते इडली सांबर. तर बघू शकता तुम्ही, दिसतंय ना कमाल, हॉटेलसारखं दिसतं की नाही? येस, आपला प्रत्येक पदार्थ हा हॉटेलसारखाच दिसतो आणि लागतोही तसाच.
ताट झालंय तयार, देऊया शिवला नाश्ता. कूलर लावून बसलाय मस्त हा भामटा. आणि काय लिटिल कृष्णा लावलंय वाटतं टीव्हीवर, लिटिल कृष्णा बघत बघत. आणि संडे असल्यामुळे निवांत आहे आज, काय टेन्शन नाही आहे. केस बघा कसे करून ठेवले, आंघोळ झाली आहे पण केस असे वरती करतो हाताने. आणि इडली किती स्पंजी झाली आहे तुम्ही बघून ओळखू शकता. हे बघा कसा खातो चटणी आणि सांबर एकत्र घेऊन. इतका खादाड बकरा आहे ना, याला पण इतकं खायला लागतं ना वेगवेगळं प्रकारचं. <laughs> बघू शकता तुम्ही, एक नंबर झालं आहे म्हणतो. फक्त इडली सांबर खात नाही, बघा फ्लँकीज पण देतो छान झाले म्हणून. <laughs> तुमचा काय प्लॅन आहे संडेचा? काय केलं आहे तुम्ही नाश्त्याला? टिनू शेट लागले उड्या मारायला इडलीच्या वासाने, म्हटलं त्याला पण इडली देऊया आता. आणि मस्त मस्त इडली सांबर खायला या. तर अशा पद्धतीने आपलं इडली सांबर तयार झालं आहे. त्यानंतर दिदीने बनवला हा व्हिडिओ <laughs> आणि व्हिडिओही टाकला आहे आणि रेसिपीही टाकली आहे. तर नक्की आवडला असेल ना तर नक्की लाईक करा, रेसिपी शेअर करा फ्रेंडसोबत आणि फेसबुक पेजला माझ्या फॉलो करा. Thank you.